काही पदार्थ असे असतात जे पोट नाही मनही भरून टाकतात. हॅलो फ्रेंड्स, मी आहे Rohini. Welcome to my channel cooking blog. चला तर मग करूया Veg pulao. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून खूप सारा कांदा फ्राय करायसाठी ठेवला आहे. व्हेज पुलावसाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला इथे दाखवत आहे. इथे मी सगळं साफ करून स्वच्छ धुवून घेतलं आहे. फ्लावर, टोमॅटो, वाटाणा, फरसबी, तुम्हाला जे हवं असेल ते पदार्थ तुम्ही व्हेज पुलावसाठी वापरू शकता. इथे मी कांदा गोल्डन ब्राऊन होण्यासाठी त्यामध्ये थोडं मीठ टाकलं आहे. अशा पद्धतीने आपण कांदा फ्राय करून घेणार आहोत. आता एक एक भाज्या आपण त्याच तेलामध्ये पूर्ण फ्राय करून घेणार आहोत. भाज्या जर आपण व्यवस्थित फ्राय केल्या चव येते. आता मी इथे फ्लावर फ्राय करून घेतलेला आहे. फ्लावर पूर्ण गोल्डन होऊ द्या. आणि थोडासा कांदा मी इथे साईडला ठेवला आहे आपल्याला biryani ला सजावट करण्यासाठी. इथे आपला फ्लावर गोल्डन फ्राय झालेला आहे, तो आपण साईडला काढून घेऊया. आता मी इथे फरसबी टाकत आहे. फरसबी, शिमला मिरची आणि वाटाणा हे तिन्ही पदार्थ मी एकत्रच फ्राय करते. इथे मी थोडेसं आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची याचं वाटण तयार केलं आहे. इथे भाज्या सर्व फ्राय करून झाल्या आहेत, त्या आपण अशा काढून घेऊ. तुम्हाला माहीत आहे, अशा पद्धतीने pulao बनवायचा मला माझ्या आईने शिकवला आहे. तुम्हालाही pulao येतो का? तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणाकडून pulao बनवायला शिकलात. आपला मसाला भाजेपर्यंत आपण एका साईडला एका टोपामध्ये फ्राय केलेल्या सर्व भाज्या घेणार आहोत आणि त्यामध्ये एक कप दही आणि हळद, लाल तिखट, धना पावडर, जिरे पावडर, गरम मसाला हे सर्व टाकून ह्या फ्राय केलेल्या भाज्या मिक्स करून थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देणार आहोत. आपला मसाला फ्राय झाला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो छानपैकी परतून घेऊ आणि मिक्स केलेल्या आपण सर्व भाज्या ह्यामध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये थोडं मीठ टाकणार आहोत. सर्व हलवून घेऊ आणि पाच मिनिटासाठी झाकून ठेवू. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्यांना मस्त तेल सुटलं आहे. आता ते आपण अशा पद्धतीने थोडा वेळ परतू आणि त्यामध्ये मी गरम पाणी ॲड केलं आहे आणि बॉईल व्हायला आपण वाट बघूया. पाणी आता गरम झालेलं आहे. खूप सुंदर असा वास येतोय. आता आपण त्यामध्ये भिजवलेले बासमती राईस मिक्स करूया. यालाही पाच ते दहा मिनिटं बॉईल होण्यासाठी आपण ठेवून देऊया.
इथे तुम्ही पाहू शकता Veg pulao कसा दिसत आहे. इथे सर्व भाज्या ह्या वरती आहे आणि राईस आपला खालती आहे. त्याच्यामुळे ना मी इथे ना पूर्ण पुन्हा एकदा हलवून घेतला आहे आणि स्टीम देण्यासाठी ठेवला आहे. आता पहा आपला Veg pulao एकदम परफेक्टली रेडी आहे. खरंच आज आईची आठवण झाली बरं. तुम्हाला तुमच्या आईच्या हातचा कोणता पदार्थ आवडतो हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथे मी आता गार्निशिंग करून घेत आहे. मी फ्राय केलेला कांदा आणि कोथिंबीर वरतून टाकलेली आहे आणि आपला pulao आता रेडी आहे.